त्याच्यातून वेगवेगळ्या पद्धतीचे फतवे निघतात, मतदानाचे फतवे निघतात, कत्तलीचे फतवे निघतात, अडवणूक करण्याचे फतवे निघतात, आमच्या मुलींना पळवून नेण्यात येतं. काय म्हणतात त्याला? लव जिहाद. लव जिहाद हा जिहाद आहे. आता वोट जिहाद आला, मतदानाचा जिहाद. ठरवून एखाद्याला पाडायचं, परधर्मी आला, हिंदू आहे ना, पाडा याला, याच्या विरुद्ध मतदान, याच्याकरता फतवे निघतात जाहीर लाऊडस्पीकरवरून. पण आम्ही मंदिरामध्ये बोललो की हे झाले धर्मद्वेषी. ही परिस्थिती आहे, लक्षात घ्या. उद्या आम्हाला आमच्याच गावात प्रवेश करताना त्यांची परवानगी घेऊन आत यावं लागेल आणि गावातून बाहेर पडताना त्यांचीच परवानगी घेऊन गावातून बाहेर पडावं लागेल. दोन्ही बाजूला गावाच्या त्यांच्या जमिनी, त्यांची घरं, त्यांची दुकानं झाली आहेत. उद्या जर त्यांनी अडवायचं ठरवलं तर दोन्ही बाजूनं आपल्या गावावर आक्रमण होतील आणि आपलं काय होईल माहिती नाही. मग आपल्या हातात काय आहे? काय करा? वाघनखं आमच्याजवळ नाहीत, वाघनखं नाहीत, पण आमचं वाघनख म्हणजे मतदान आहे. हे लक्षात घ्या. हे वाघनख वापरा, घरात बसून राहू नका. जेवढ्या मोठ्या संख्येनं मतदानाकरता बाहेर पडता येईल तेवढ्या लवकर बाहेर पडा. धर्माला राजकारणाशी जोडलं गेलंय, आम्ही विभक्त करू शकत नाही, पण निदान ते राजकारण तरी धर्ममिश्रित करू शकतो. आमचं कर्तव्य हे आहे. घरात बसून राहू नका, बाहेर पडा, मतदान करा. कुणाला करा हे मी सांगत नाही. मतदान हा ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, त्याच्या स्वेच्छेने त्यांनी कुणालाही करावं. गुप्त मतदान आहे आपल्याकडे, पद्धती गुप्त मतदानाची आहे, लोकशाही आहे. कुणाच्या मतावर मी माझ्या मताचा आरोप करू शकत नाही, आग्रह धरू शकत नाही. पण मी माझ्या वतीनं आपल्याला इतकंच सांगू शकतो की जो माझ्या धर्माची बाजू घेतोय, जो माझ्या मंदिराची बाजू घेतोय, जो माझ्या माता भगिनींच्या संरक्षणाची बाजू घेतो, जो माझ्या धर्माच्या, माझ्या अस्तित्वाची जबाबदारी घेतो, जो माझ्या आत्तापर्यंत चालत आलेला धर्म टिकून राहावा अशी भूमिका घेतो, त्याला आपलं मत असलं पाहिजे. या निमित्तानं माझा धर्म टिकणार आहे, या निमित्तानं माझा आश्रय टिकणार आहे, या निमित्तानं माझी मंदिरं टिकणार आहेत, या निमित्तानं माझी ज्ञानेश्वरी टिकणार आहे, या निमित्तानं माझा गाथा टिकणार आहे. काय माहिती उद्या सगळंच बदलून गेलं आणि सगळेच विचित्र निर्णय लागले तर आपल्या चातुर्मासावर बंधनं येणार नाहीत कशावरून?
उद्या हेही बंद पडेल, कारण हे धर्माचं आहे, हेही बंद पडेल. भीती सगळीच आहे. आज आम्ही भविष्याचा विचार करून सावध राहिलं पाहिजे, ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्याकरता हे करणं आवश्यक आहे. फतवे निघतात, यांना मतदान करू नका असं सांगण्यात येतं. ठीक आहे, येतात, जाहीर सांगतात. नमाज पढून झाल्यावर संध्याकाळी जाहीर सांगितलं जातं, मी ऐकलंय कानाने, जाहीर सांगितलं जातं यांना मतदान करू नका. मग आपण काय करायचंय? त्यांनी ज्यांना करू नका म्हणून सांगितलंय त्यांनाच करायचंय. करायचंय का? भांडणच करणं हाच हेतू आहे का? एकमेकांच्या उरावर बसणं, एकमेकांचं अस्तित्व मिटवणं एवढंच करायचंय का? चालत नाही असं. गुण्या गोविंदानं राहणं हा या देशाचा धर्म आहे. या देशाने कुणालाही बंधन केलं नाही, या देशाने कुठल्याही धर्माचा अपमान केला नाही, या देशाने कुणाचीही कोणत्याही संतांची निंदा केली नाही. सगळ्यांना गुण्या गोविंदानं राहता येतं, पण राहिलं तर. जर राहायचंच नाही असं ठरवलं असेल तर आपल्यालाही जबरदस्तीनं त्यांना गुण्या गोविंदानं राहायला भाग पाडावं लागेल. याकरता म्हणून आपल्याला प्रार्थना आहे, आपल्याला विनंती आहे, बाहेर पडा, मतदान करा. मान्य आहे आपण माऊलींच्या रस्त्यात असू, 20 तारखेला रस्त्यात असू, पण तरीही शासनाने काही व्यवस्था केलेली आहे, STची व्यवस्था केलेली आहे. तेवढा एक दिवस माऊलींची क्षमा मागून, माऊलींच्या चरणाला सांगून, धर्मकार्याकरता जातो आहे असं सांगून त्या STनं जाऊन फक्त 2 मिनिटाचं मतदान करायचं आहे आणि पुन्हा माऊलींच्या समवेत आपल्याला यायचंच आहे, त्याच दिवशी यायचं आहे. पण तेवढा दिवस कृपा करून घरामध्ये बसू नका, बाहेर पडा. हे मतदान आपल्या अस्तित्वाकरता आवश्यक आहे, आपल्या धर्माकरता आवश्यक आहे, आपल्या माता भगिनींच्या अब्रूकरता आवश्यक आहे, आपल्या मंदिरांकरता आवश्यक आहे, आपल्या देवांच्या मूर्त्यांकरता आवश्यक आहे, आपल्या श्रद्धेकरता आवश्यक आहे, आपल्या उपासना पद्धतीकरता आवश्यक आहे, आपल्या नामाकरता आवश्यक आहे, आपल्या चातुर्मासाकरता आवश्यक आहे, आपल्या ज्ञानेश्वरी गाथ्यासारख्या ग्रंथांकरता आवश्यक आहे. अहो नाहीतर सगळ्या जगाला मार्गदर्शन करणारं ग्रंथालय आपल्याकडे होतं, जाळून टाकलं, जाळून टाकलं. आम्हाला आमची संस्कृती पुन्हा हवी. येथ यदुवंश विलासू सकळ कळा निवासू न्यायाते पोषी क्षितिशू श्रीरामचंद्रो, हे ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीच्या शेवटी लिहून ठेवलं.
आणि योगी Maharashtra मंडळी, या Maharashtra मंडळीला हे कळलं पाहिजे, हातात घेतलं पाहिजे. याकरता सगळ्यांना प्रार्थना आहे, धर्माला डोळ्यासमोर ठेवून मतदान करा. व्यक्तिगत संबंध आत्तापर्यंत थोडे बाजूला ठेवा, पण आपला धर्म टिकला तर बाकीचं सगळं टिकेल, हे लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा विनंती, पुन्हा पुन्हा प्रार्थना आहे. 20 तारखेपर्यंत आपण तर कराच, पण आपल्या बरोबरीच्या, आपल्या घरच्यांना, आपल्या बरोबरच्यांना सगळ्यांना हे सांगत राहा की आपलं मतदान आता हिंदू धर्माला झालं पाहिजे. हे जाहीर सांगा. ही वेळ आहे, ही वेळ निघून गेली, पुन्हा ही वेळ येईलच याची शाश्वती नाही. पण या सगळ्याचा परिणाम माझ्या ज्ञानेश्वरीवर होतो, माझ्या धर्मावर होत असेल तर मला कुठेतरी सावध झालं पाहिजे. माझ्या घरापर्यंत, दारापर्यंत आलं. लव जिहादच्या नावाखाली घरातल्या मुली पळवून नेलाय, त्यांना कापून फ्रीजमध्ये भरलंय, त्यांचे 37 38 तुकडे करून त्यांना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून आमच्या माता भगिनींना फ्रीजमध्ये कोंबून ठेवलंय. हा इतिहास आहे, जुना नाही, मागच्या वर्षातला इतिहास आहे. दारात आलं, उंबरठ्यात आलं, आता अजून किती दिवस? म्हणून सांगतो, 20 तारखेपासून अविवेकाची काजळी फेडत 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 आपण सगळ्यांना हे सांगत राहा. 20 तारखेला धर्माचा विचार करून बटन दाबून विवेकाचा दीप लावा आणि 23 तारखेला योग्यांची दिवाळी भोगत राहा.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना एका कट्टर शिवसैनिकाचे खुले पत्र. हा कट्टर शिवसैनिक तुमच्या आमच्या कोणाच्याही हृदयात असू शकतो. ते पत्र असे, दिनांक 10 नोव्हेंबर 24, प्रति स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, जय Maharashtra. विनंती विशेष, तुमचे तिथे स्वर्गात काय चालले आहे समजण्यास काही साधन नाही, तरी पण तुम्ही त्या स्वर्गात आनंदात असाल अशी आशा करतो. तुम्ही ज्या Maharashtra साठी आणि हिंदुत्वासाठी तुमचे संपूर्ण आयुष्य खपवलेत त्या Maharashtra ची काय परिस्थिती आहे हे कोणीतरी तुम्हाला कळवत असेल की नाही हे माहीत नाही, पण कोणी कळवली नसली तर ती तुम्हाला कळावी म्हणून हे खुले पत्र लिहून पाठवतो आहे. ते तुमच्यापर्यंत निर्विघ्न पोहोचेल अशी आशा करतो. तुम्ही जेव्हा माझ्या उद्धव आणि आदित्याला सांभाळा असे सांगून गेलात तेव्हा आम्ही त्या दोघांनाही तुमच्यासारखाच मान दिला.
पण उद्धव आणि आदित्याने तुम्ही मोठ्या मेहनतीने रक्त आणि घाम सिंचून उभ्या केलेल्या शूरवीर शिवसैनिकाच्या शिवसेनेचे अक्षरशः वाटोळे केले आहे. तुम्ही आदर, सन्मान आणि प्रेम देऊन मोठे केलेले शिवसैनिक उद्धवाच्या वागणुकीला कंटाळून हिंदू विरोधी धोरणाला उबगून शिवसेना सोडून गेले. तुमचा पठ्ठ्या एकनाथ ठाण्याचा ढाण्या वाघ याने त्यांना तुमच्या धोरणाने सांभाळून ठेवले आहे. त्याच्याच सेनेला इलेक्शन कमिशनने शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्हही दिले आहे. तुमच्या नतद्रष्ट उद्धवाने केवळ मुख्यमंत्री पदाच्या लोभाने तुम्ही आयुष्यभर ज्या
गेल्या 20 वर्षामध्ये मी इथे तुमच्या जवळ आहे आणि या वर्षामध्ये कधी माझ्या तोंडातून या पक्षाला मत द्या किंवा त्या पक्षाला मत द्या असं मी कधी सांगितलेलं आहे?
कधीच नाही. नाही.
कधी कोणाला सांगितलेलं आहे?
हं.
कधी सांगितलेलं नाही.
हं.
सांगितलेलं नाही. माझ्याकडे पोरं येतात, राहायला येतात, त्या कोणाची मी शेती तपासून बघितली नाही, त्याचं कुळ विचारलं नाही.
हं.
तुझं कुळ कोण आहे? तो मंदारा आहे, बंजारी आहे, बंजारा आहे का मराठा आहे का बामण आहे का मागासवर्गीय आहे का धनगर आहे का माळी आहे, काय आणखी कोण आहे, हे मी कोणाला विचारत नाही. तुला शिकायचं आहे ना, शिक म्हणून मनोभावे त्या पोरांची मी सेवा केलेली आहे. मी काय इथून माझा काही ठेवा घेऊन आलेलो नव्हतो आणि माझ्याजवळ काही बँकेमध्ये पैसेही नाही की माझा धंदाही नाही, व्यवसाय नाही, काहीच नाही. मी तुम्हाला साथ घातली आणि तुम्ही ओळख देत नसणाऱ्या मला जवळ केलं, जेवू घातलं, मलाही जेवू घातलं आणि सगळ्या माझ्या बरोबर राहणाऱ्या सगळ्या जणांना जेवू घातलं. आणि तुमच्या या जेवू घालण्यामुळे संस्था चाललेली आहे, मोठे होते आणि पुढेही मोठे होणार आहे. आणि या वटवृक्ष आहे, या वटवृक्षाच्या पारंब्या जागोजागी फैलल्या जाणार आहेत. आणि एक दिवस तुम्ही या ठिकाणी हजार पोरं भजनं म्हणताना, काकडा म्हणताना आणि हरिपाठ म्हणताना, नाचताना, कूदताना तुम्ही पाहाल आणि तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने तो सोहळा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी मला कधी होईल, आम्ही जगलो आमचा हिंदू धर्म जगला तरच ना. हिंदू धर्मावर जर संकट आलं, हिंदू धर्माची जर घरं जाळली गेली, हिंदू धर्माच्या संस्थानावर गडावर जाळले गेले, सणावर दगडफेक केली गेली, 20% लोक आणि 80% लोकांवर जर जोर जबरदस्ती करायला लागले तर पुढे हिंदू धर्माचं काय होणार आहे याचा विचार करा. 1000 वर्ष यांची तलवार मानेवर धरून आपण जगलेलो आहोत. मग आता तरी आपण सावध झालं पाहिजे. आणि सावध होण्याचा एकमेव मौका आहे तो म्हणजे पुढचं इलेक्शन 30 तारखेला इलेक्शन आहे का, या इलेक्शन मध्ये जर तुम्ही योग्य ठिकाणी जर बटन दाबलं नाही तर पुढचा काळ अवघड आहे हे मी तुम्हाला सांगतो. काश्मीरामध्ये पंडित लोकांना काय केलं, मारून मारून हाकून हाकून त्यांच्या भागातून बाहेर देशधडीला लावलं. बांगलादेशामध्ये हिंदू मंदिराला जाळतायत, महिलांवर अत्याचार करतायत, घरं जाळतायत, दगडफेक करतायत. इस्कॉनचं जे मंदिर आहे त्याच्यावर बंदी घाला म्हणून सांगतायत. साधू संतांना काय करतायत, धमक्या देतात. अशी परिस्थिती झालेली आहे. कुठलाही तुम्ही सण बघा, कुठल्याही मिरवणुका बघा, प्रत्येक ठिकाणाहून रोज कुठले ना कुठली तरी दगडफेक पडलेली झालेली आहे, कुठेतरी दंगा झालेला आहे, अशा तऱ्हेच्या गोष्टी ऐकू येत आहेत. आणि आज एक गठा मत तुम्ही हिंदू विरोधी द्या म्हणून सांगण्यासाठी गल्या गल्यामध्ये, गावागावामध्ये, मोहल्या मोहल्यामध्ये लाऊडस्पीकरवरून आणि मस्जिदीमधून फतवे काढले जात आहेत, आव्हानं केली जात आहेत, घोषणा देत आहेत की भाजपाला पाडा. काय सांगितलं, भाजपाला पाडण्यासाठी एकत्र राहा, एक गठ्ठा मदत भाजपाच्या विरोधी असेल त्याला देऊन द्या. आणि अशा वेळेला 180 त्यांच्या NGO संघटना प्रचार करतायत. आपल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धवराव ते बाळासाहेबांचे पुत्र, बाळासाहेबांचे पुत्र म्हणण्याच्या लायकीचे ते नाही आहेत. ही सगळी मंडळी एकत्र झालेली आहेत. कोणाच्या विरोधी? हिंदूंच्या विरोधी, भाजपाच्या विरोधी एकत्र झालेले आणि कसाही करून भाजपच्या आघाडीचा पराभव करायचा आणि हिंदूवर शिंदोरी करायची अशा तऱ्हेने त्यांनी ठरवलेलं आहे. हे सगळं आम्ही सुशिक्षित असल्यामुळे वाचत असतो, पाहत असतो, ऐकत असतो.
तुम्ही ग्रामीण भागामध्ये असता, सोयाबीन काढायचं, खुरपायचं, बस थकलं का भाकर खायची, बदा बदा भाकर खायची, झोपून जायचं आणि नवरा सांगेल त्याला काय.